आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजची बातमी.
डॉक्टर अतिश नेमगोंडा पाटील यांच्या संशोधनास युनायटेड किंगडम सरकारचे पेटंट. इचलकरंजी येथील डी के एस सी कॉलेजमधील भूगोलशास्त्र विभागातील डॉक्टर अतिश नेमगोंडा पाटील यांच्या संशोधनाची आंतरराष्ट्रीय स्तरावर दखल घेत त्यांच्या surface mounted water hydrodrift filtration device या अभिनव संकल्पनेला युनायटेड किंगडम सरकारकडून पेटंट मंजूर झाले आहे. ही नोंदणी बौद्धिक संपदा कार्यालय यू के मार्फत दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अधिकृतपणे जाहीर झाली. डॉक्टर पाटील यांना मिळालेले पेटंट महाविद्यालयातील मानवशास्त्र शाखेतून पहिलेच आहे. पूर्ण जगभरात तसेच स्थानिक कोल्हापूर आणि इचलकरंजीमध्ये जलप्रदूषण ही गंभीर व संवेदनशील समस्या निर्माण झालेली आहे. त्यावर संशोधन ही काळाची गरज आहे. याच संदर्भाने डॉक्टर अतिश पाटील यांनी पाणी शुद्धीकरणावर संशोधन करत यश प्राप्त केले. सदरचा फिल्टर हा सांडपाण्यापासून वापरा योग्य पाणी बनवण्यास सक्षम आहे. या संशोधनासाठी श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष प्राचार्य अभयकुमार साळुंके, सचिवा प्राचार्य शुभांगी गावडे, सीईओ कौस्तुभ गावडे, सहसचिव प्राचार्य डॉक्टर मिलिंद हुजरे, डी के एस सी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर एस के खाडे यांचे प्रोत्साहन तसेच महाविद्यालयातील डॉक्टर विनायक गानबावले, डॉक्टर सुनील भोसले, डॉक्टर अजिंक्य पत्रावळे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.